नमस्कार मित्रांनो, मी आरती. चला तर मग भेटूया आज माझ्या स्वलिखित नवीन कवितेसोबत. कवितेचं नाव आहे झाड. झाड बनणं सोपं नाही, झाड बनणं सोपं नाही. अंकुरणाचं ओझं सोसावं लागतं, पानफुटीचं टोचणं अनुभवावं लागतं, फांद्यांचा भार झेलावा लागतो, बहरण्याचा मोहर पेलावा लागतो, फुलाला डोक्यावर माळावं लागतं, फळाला हृदयात घ्यावं लागतं, खोडाला आधार बनावं लागतं, मुळांना भार सोसावा लागतो. इतकं सगळं सहन करूनही शेवटी पानगळतीचं भोग भोगावं लागतं. खरंच झाड बनणं सोपं नसतं, झाड बनणं सोपं नसतं. धन्यवाद.